रे जयाची का माता पितरे, तयाच्या शरीरे लोण कीजे. किंवा असं म्हटलं जातं, बोलू नका. माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. ज्यांना आई वडील आहे त्यांना काशीला तीर्थयात्रेला दोन धामला आत्ताच महाराजांनी सांगितलं की जायची गरज नाही. आई वडिलांची मनोभावे सेवा करा, त्यांना सकळ दैवत घरी येत आहे, कुठं जाण्याची गरज नाही. अशी असणारे आमच्या मातोश्री कैलासवासी मठाबाई सेवा राठोड यांचा मृत्यू दिनांक 28/12/2025ला गेल्या. इहलोकाचा निरोप घेऊन गेल्यात. आता त्यांचे शोकांकुल असणारे प्रल्हाद सेवा राठोड, गोरखनाथ सेवा राठोड, मच्छिंद्र सेवा राठोड आणि त्यांचे नातवंड, सुना, परिवार, राठोड परिवार, या तीनही भावंडाला आता या जगात आई राहिली नाही. जोपर्यंत आई होती, म्हणतात ना, आमच्या अशी म्हण आहे, फुलात फुल जाईचे आणि जगात प्रेम आईचे. आईपेक्षा जगात कोणतंही दैवत मोठं नाही. असं म्हटलं जातं की आईनं घातला भात आणि शेजारणीचे भात आणि आईची लात तरी बरोबर आहे. हा, आईने पाठीहून जरी हात फिरवला नुसता तर प्रेमाचा हात असतो. त्यांच्या जीवनातला आज प्रेमाचा सागर आटला, प्रेमाचा सागर आटून गेला. आणि मच्छिंदर, गोरखनाथ, प्रल्हाद म्हणून हाका मारणारी आई आज निघून गेली. बाप गेला तेव्हा दुःख वाटलं नसेल त्यांना, पण आज आई गेली जीवनातून. साने गुरुजी म्हणतात नाही का, साने गुरुजी सांगतात की जननी आणि जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे, स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र 14 वर्ष वनवास करून येतात आणि अयोध्येच्या सीमेवर येतात, त्यावेळेस त्यांनी जमिनीवर डोकं ठेवलं आणि माती लावली कपाळाला. हनुमंतरायाने विचारलं, "स्वामी, हे काय करता?" त्यावेळेस त्यांनी सांगितलं, "अरे सेवका, जननी आणि ही जन्मभूमी स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. मी माझ्या जन्मभूमीमध्ये आलो, ही माझी जन्मभूमी आहे. म्हणून आई गेली, स्वर्ग संपला. स्वर्ग सुद्धा मोठा असू शकत नाही आईपेक्षा. पण फार आईचं ज्यांना सेवा करायला मिळाली, आता त्यांच्या जीवनामध्ये मुली असतील किंवा नसतील, मला नाही सांगता येणार. एक मुलगी आहे ना, हा, त्या मुलीचं माहेर आज संपलं बरं का. ज्या दिवशी आई गेली, बाप गेले, त्या दिवसापासून आई मुलीचं माहेर संपलं. भाऊ सांभाळणार नाही असं नाही, पण असं म्हणतात, मुलगी जर माहेरात आली, किती गरिबी असू द्या, पण जाताने मुलीला वाटं लावताना आई गव्हाचा कोंडा असतो पा, वाटल्याला, घरात काही नसेल तर कोंडा पदरात बांधून देते, नाही का, मुलीच्या शिदोरी म्हणून सणे. हे आईचं प्रेम आहे. पण आता इथून पुढे आई मात्र त्यांना संपलेली आहे जीवनामध्ये. आई, ज्यांच्या जीवनातून आई गेली त्यांना विचारा आईचं काय महत्व आहे. ज्यांच्या जीवनातून बाप गेला त्यांना विचारा बापाचं काय महत्व आहे, नाही का? एखाद्या मुलाला जर मारलं लहान मुलाने खेळता खेळता, तो मुलगा काय म्हणतो, "मी माझ्या आईला सांगल बरं." आईचं, मुलाचं कोरटं म्हणजे आई आहे, नाही का? मुलाचं कोरटं म्हणजे बाप आहे. जीवनामधून माय बाप गेलेत, आता हे तीनही भावंड आता पोरके झाले, नाही का? इकडून तिकडून आलं, त्यांना आई दिसत होती, पण आई मात्र निघून गेली. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, नाही का? कधी कधी भगवान परमात्मा सुद्धा रडतो आईचं ध्यान आलं तर. ज्यावेळेस गोकुळात भगवान परमात्मा 11 वर्ष राहिले, मथुरेमध्ये 14 वर्ष राहिले आणि 100 वर्ष द्वारकेमध्ये राज्य केलं, 125 वर्ष भगवंताने राज्य केलं. पण जाताना गोकुळामध्ये, द्वारकेमध्ये त्या 16,108 राण्याला सांगून ठेवलं, सर्व काही मला वाढा, पण इथून पुढे दूध मात्र आणि दही मला वाढू नका. का? जर दही आणि दूध जर वाढलं तर गोकुळाचं आणि मथुरेची आठवण होईल आणि माझा इथंच मात्र काय होईल, वियोग घडेल. म्हणून तेव्हापासून लक्षात ठेवलं, आई ही घास भरवते, मुलाच्या तोंडात घास भरवते, अनेक प्रकारचे त्यांचं सांत्वन करते. म्हणून ज्यांना ज्यांना जीवनातून आई गेली त्यांना तर मी सांगेल, अभागी आहे. ज्यांची आई लवकर गेली, सेवा न घडता, ते अभागी आहे. पण आमच्या तीनही भावंडांना असणारे यांना सेवा घडली, वडील अगोदर गेले, सेवा घडली यांना. यांना आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने, अर्थात तसं पाहू गेलं तर स्मरण केलं तर आजही आई जवळ आहे, आई काही लांब गेली नाही, ध्यान केलं तर, नाही का? नेहमी नेहमी सेवा घडावी आणि आईचं स्मरण करावं. थोडासा आग्रह केला, म्हणतात ना, आई गेल्यात फार मायाळू त्यांचा स्वभाव होता. कधी कधी मी यायचो गोरख भाऊच्या बरोबर, गोरख भाऊने मी माझ्या बरोबर असायचे. आल्या तर आई अशा पाठीहून हात फिरवायच्या. हा, त्यांनी सांगायचं, "भाऊ, जेवण केलं का? जेवण केलं की?" आईचं प्रेम असतं, पाठीहून हात फिरवायचा. म्हणून सांगावं असं वाटतं की आई म्हणजे आईच असते. आता या तोलानाईक तांड्यामधून बरीचशी मंडळी गेली, देखता देखता, डोळ्या देखता गेले. आई कोणी मरत नसतं. पाच तत्वाचा हा देह आहे. पृथ्वी, आप, वायू, तेज आणि आकाश, पाच तत्वाचा देह आहे. हा उसना आणलेला असतो आणि उसने आणलेली वस्तू द्यावी लागते, ती कुणी ठेवू शकत नाही, व्याजासहित द्यावी लागते. जर भगवंताचं नामस्मरण केलं तर भगवान परमात्मा त्यांना, तसं आईला जरी चार मुलं असले, पण एका मुलाला उपवाशी ठेवत नाही ते, पण जो मुलगा कमाई करून आणतो, नाही का, त्याची वाट पाहत बसते. आणि जो काहीच करत नाही, नुसता आयतोबा असतो खायला, त्याला जेवू घालते आई, पण प्रेम मात्र त्याच्यावर करत नसते. तसं भगवंताचं आपण कार्य केलं, भगवान परमात्मा नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीला आपल्या जीवनात सामावून घेतो आणि जो काहीच करत नाही, देव त्याला खायला प्यायला देतो, पण अर्थात त्याला दुःखच त्याच्या वाट्याला असतं. का की भगवान परमात्मा हा सुखाचा सागर आहे. म्हणून सुख पाहिजे असेल, सुख वसे येचे ठायी बहुपायी संतांच्या किंवा देवाजवळ, नाही का, सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर, सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार, सर्व सुखाचे आगर तो हा उभा विटेवर. त्याच्याजवळ सर्व सुखाचा आगर आहे. जशा आगर म्हणजे जगात जेवढे सुख आहे त्याच्या पायाजवळ आहे. म्हणून भगवंताचं स्मरण करा. आणि जो आई वडिलाचं स्मरण करत नसेल, भगवंताची सेवा करतो, तो देवाला आवडत नाही बरं का. हा, तो सुद्धा देवाला आवडत नाही. म्हणून आई वडिलांची सेवा महत्वाची. आत्ताच आपल्या भजनकरी मंडळीने आई वडिलांचं महत्व सांगितलं. सांगावं तेवढं थोडं आहे, पण आपल्याला वेळ, नैवेद्याचा वेळ जवळ आलेला आहे, फार मी काही आपल्याला बोलू शकत नाही. म्हणून ज्या आमच्या मातोश्री मठाबाई सेवा राठोड आपल्यातून निघून गेल्या, भगवत कृपेने त्यांना परम चिरयू शांती प्राप्त हो, त्यांना परममुक्ती अशी प्राप्ती हो. आमच्या सर्व राठोड परिवाराच्या वतीने, तोलानाईक तांडाच्या वतीने आणि माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांना मी दोन शब्दपर या ठिकाणी जे काही बोललो, त्यांना नामपुष्प या रूपाने श्रद्धांजली समर्पित करतो आणि वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.